pandharpuraतील विठ्ठल मंदिरामध्ये V I P दर्शनाचा काळा बाजार उघड झालाय. पैसे घेऊन काही लोकांना V I P गेटनं दर्शन दिलं जात होतं. विठ्ठल मंदिर समितीचा माजी व्यवस्थापक बालाजी पुदलवाडला पोलिसांनी या सगळ्या प्रकरणात अडवलं. बालाजी पुदलवाड V I P दर्शनासाठी लोकांकडून पैसे घेत असल्याचा आरोप केला गेलाय. पोलिसांनी अडवलं, त्यामुळे बालाजी पुदलवाडनं तिथं हुज्जत सुद्धा घातली. V I P गेटवर बालाजी पुदलवाडला अडवल्याचा व्हिडिओ सध्या प्रचंड व्हायरल होतोय. ही दृश्य आपण बघतोय. स्क्रीनच्या एका बाजूला विठ्ठलाचं गाभाऱ्यातलं दर्शन आणि दुसऱ्या बाजूला जे दृश्य आपण बघतोय, बालाजी पुदलवाड हा जो माजी व्यवस्थापक आहे तिथला, त्याला अडवलं कारण पैसे घेऊन V I P गेटनं तो तिथून लोकांना दर्शन द्यायचा असा आरोप त्याच्यावर केला गेला. पोलिसांनी त्याला अडवलं, त्यानं पोलिसांची हुज्जत सुद्धा घातली. त्याचे दृश्य आपण बघतोय. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी माऊली डांगे आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. अ, माऊली, नेमका हा सगळा प्रकार काय घडलेला होता? पोलिसांनी या सगळ्या संदर्भात आणखी काही खुलासा आता केलेला आहे का?
रिद्धी अगदी बरोबर आहे. विठ्ठल मंदिर दर्शनाचा काळा बाजार रोखण्यासाठी आता पोलीस प्रशासन सरसावलेले आहे. vitthalrukmini मंदिर समितीचे पूर्व व्यवस्थापक बालाजी पुदलवार श्री विठ्ठल दर्शनासाठी काही भाविकांना V I P gate येथून जात असताना पोलिसांनी त्यांना रोखलेलं आहे. V I P गेटवरील संबंधित पोलीस कर्मचारी आणि vitthalrukmini मंदिर समितीतील पूर्व व्यवस्थापक बालाजी पुदलवार यांच्याशी बाचाबाची झालेल्याचं पण पाहायला मिळतंय. विठ्ठलाच्या दरबारात आता चक्क बालाजीला पोलिसांनी अडवल्याचं दर्शन रांगेत चर्चा सुरू आहे. बालाजी पुदलवार यांनी vitthalrukmini मंदिर समितीचे सात वर्ष व्यवस्थापक म्हणून काम पाहिलं होतं.
हम्म. हम्म.
V I P गेटवर बालाजी पुदलवार यांना अडवल्याचा नागरिकांनी व्हिडिओ व्हायरल केल्यानंतर आता एक चर्चेचा विषय बनलेला आहे.
हम्म.
नागरिकांनी केलेला V I P दर्शन रोखणाऱ्या पोलिसांचा सुद्धा सत्कार देखील vitthalrukmini बचाव कृती समितीच्या वतीने करण्यात आलेला आहे. vitthalrukmini दर्शन बारीमध्ये घुसखोरी व V I P दर्शनाच्या नावाखाली सुरू होता दर्शनाचा काळा बाजार तिथे, आणि त्यामुळं विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शन रांगेमध्ये आठ ते दहा तास भाविकांना थांबावं लागत होतं.
हम्म.
त्यामुळं vitthalrukmini मंदिर समितीच्या वतीनं V I P दर्शन बंद केल्याचं परिपत्रक राजेंद्र शेळके जे vitthalrukmini मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी आहेत त्यांनी परिपत्रक काढलं होतं.
जी
त्यामुळे आता पोलीस कुठेतरी आता सरसावलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. रिद्धी.
जी अगदी. अ, बालाजी, धन्यवाद या सगळ्या तपशिलांसाठी माऊली.